शेतकरी मित्रांनो नमस्कार. संपूर्ण भारताला एकरी 100 टनाचं वेड लावणाऱ्या गन्ना मास्टर समूहात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडा खास आहे, थोडा <clears throat> research purpose आहे असं म्हणलं तरी चालेल. थोड्या संशोधनातून आलेल्या गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत, थोडा अनुभव शेअर करायचा आहे, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ इथं करतोय. आपल्याला आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये थांबला आहे ह्या बाजूला थोडं दाखवा अमर. इथं आपण 14012 या जातीचा ऊस लावलेला, पलीकडे पण दाखवा, पलीकडच्या बाजूला 14012 या जातीचा इथं आपण ऊस लावलेला टिश्यू कल्चरचा. मी याचे व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो बघा दाखवलेलं की हे बियाणं आपण तोडलंय आणि हे बियाणं तोडून याची आपण नर्सरीमध्ये बियाणं हे भरलं आहे आत्ता आणि रोपं तयार झालेली आहेत आत्ता. टिश्यू कल्चरच्या बियाण्याचं कधीही खोडवं ठेवत नाहीत, आपण याचं खोडवं ठेवणार नाही, पण आपल्या दोन्ही बाजूला इकडच्या बाजूला 13007 आहे, इकडं 18009 आहे. त्यामुळं थोडं खोडवं कसं फुटतंय ह्याची ट्रायल घेण्यासाठी मी ह्या प्लॉटमध्ये हाय असाच खोडवं ठेवले, काहीच केलं नाही, बुडके छाटले नाहीत किंवा पाचट कुट्टी केलेलं नाही, पाचट दाबलं नाही, काय नाही. ही जमीन जी दिसते मित्रांनो तुम्हाला पहिला क्लिअर करतो, तुम्ही म्हणाले लय पिवळं फुटले, ह्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण अतिशय जास्त आहे. कुठलाही रासायनिक खतांचा डोस दिलेला नाही, जवळपास 20 ते 25 दिवस झाले त्याला, त्यामुळं ह्याच्यामध्ये हा खोडवा पिवळा पडलेला दिसतोय. ही फक्त गोष्ट लक्षात घ्या, ह्याला फेरसची कमतरता आहे का तर आहे, कुठलाही उपाय केलेला नाही, जमीन चुनखडीची असल्यामुळं. फक्त आपल्याला फक्त बघायचं होतं की खोडवं या जातीचं कसं फुटतंय. मग कारण का, ज्यावेळेला आपण कुठलीही नवीन व्हरायटी मित्रांनो बघतो त्यावेळेला सगळ्यात पहिला आपल्या डोळ्यापुढं टार्गेट एक असतं की उसाला फुटवा चांगला झाला पाहिजे आणि फुटव्यासोबत उसाला खोडवं चांगलं फुटलं पाहिजे. कारण का, फुटवा जर व्यवस्थित झाला नाही तर संख्या मिळत नाही, आणि खोडवं जर व्यवस्थित फुटलं नाही तर खोडव्याच पीक बोनस असतं आपल्याला आणि त्याचा फायदा आपल्याला होत नाही खोडवं जर व्यवस्थित फुटलं नाही तर. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि त्याच्यावर मग व्हरायटीचं पूर्ण त्या भागात सेट होईल का नाही ही ठरतं. मित्रांनो 14012 अवनी ही ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर यांनी रिलीज केलेली जात आहे. तर ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे 86032 थोडं इम्प्रूव्ड व्हर्जन म्हटलं तर चालेल. ऊस दिसायला सेम 86032 सारखा वाढत असच, पण खोडवा फुटायची जी पद्धत आहे किंवा खोडवा फुटण्याची जी ताकद आहे 86032पेक्षा भारी आहे मित्रांनो. खाली बघा, आता हे जवळनं दाखवा अमर, घ्या जवळ जवळ घ्या. हे बघा वरनं फुटलंय, हे काय निघून जाईल, पण खालनं फुटलेलं कोंब बघा, हे बघा कसले फुटले बघा, जाड बघा, जाडी बघा कोंबांची, काही केलेलं नाही याला, म्हणजे तोडलंय तसं सोडलंय, पाऊसच पडलाय फक्त. इकडल्या बाजू गड्ड्यात दाखवा, आणि असंच नाही प्रत्येक गड्ड्यात पुढं पण दाखवा, सगळे गड्डे थोडे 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 दाखवा, बघा बघा प्रत्येक गड्ड्यात. ओके, तर म्हणजे काहीच केलं नाही, हाय असं सोडलंय, खोडवं किती चांगल्या पद्धतीने फुटतंय बघा. ही एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे ह्या जातीसाठी की खोडवं चांगल्या पद्धतीनं फुटतंय आणि असं जर खोडवं चांगल्या पद्धतीनं फुटलं तर आपल्याला खोडव्याचं उत्पादन देखील चांगलं मिळेल. आता नेमकं अशी जर परिस्थिती झाली तुमच्या शेतामध्ये, पिवळं जर पडलं तर करायचं काय, ह्याच्यावर पण उपाय सांगतो. ह्याला फेरसची कमतरता येते. फेरसची कमतरता कशामुळे येते? कॅल्शियम तुमच्या मातीमध्ये जर जास्त असलं तर फेरसचा अपटेक मातीमध्ये होत नाही आणि मग पूर्णपणे केवडा यायला चालू होतं. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं, ह्या पानावर तुम्हाला दिसेल, हे बघा पूर्ण केवडा आलाय, पूर्ण पान पिवळं पडलंय, हरित लवक ह्याच्यामध्ये तयार झालेलं नाही. तर ह्याच्यासाठी काय करायचं, 1 ग्रॅम चिलेटेड फेरस जे मिळतं ते 1 ग्रॅम 1 लिटर पाण्याला मिसळून फवारणी घ्यायची आणि जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर 500 ग्रॅम ड्रीप ग्रेडचं जे फेरस मिळतं तर ते ड्रीपमधनं द्यायचं. शक्यतो फवारणीतनं दिलेले रिझल्ट तुम्हाला चांगले येतात. 8 दिवसाच्या अंतरानं रिपीट फवारणी करा चांगल्या पद्धतीनं आणि आपल्या त्याच्यात मास्टर रिकवर तुम्ही वापरलं तर चालतंय, एकदम सुंदर रिझल्ट येतात. तर हे करा. 14012चं मित्रांनो खोडवं चांगलं फुटतंय, ह्याच्या अंती हे दिसून येतंय आपल्याला की खोडवं चांगलं फुटतंय, त्यामुळं व्हरायटी ही पुढं चालायला काही हरकत नाही. फक्त आता लागणीचा उतारा कसा मिळतोय हे बघून आपण बाकीच्या पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगू. हे गन्ना मास्टर संशोधन प्रक्षेत्रावर आपण ह्या गोष्टी करतो मित्रांनो. काही गोष्टी आपल्या ज्या हातात असतात म्हणजे इन्स्टिट्यूशन लेवलला असतातच. इन्स्टिट्यूशन लेवलला काय असतं, रोपं टिश्यू कल्चरची तयार करणे, या सगळ्या गोष्टी. पण आपल्याकडे काय आहे की आपल्या शेतामध्ये ती व्हरायटी सेट होत्या का, आपल्या भागामध्ये सेट होत्या का, फुटवा चांगला होता का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या प्रक्षेत्रावर चेक करत होतो. तसंच मी इथं चेक केले, चांगले रिझल्ट जाणवलेत. फक्त हे पिवळं पडले त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेच. खोडव्याला काही अडचण नाही. नक्कीच 14012 पुढच्या अडचणीला प्रत्येक शेतकऱ्यानं 10 गुंठ 15 गुंठ ट्रायल करून बघा, चांगली वाटली तर 2-3 एकर क्षेत्र करतायत, त्यात 2 एकर 86032, 1 एकर 14012 असं आपल्याला डायव्हर्जन थोडं थोडं ठेवावं लागेल. तर अजून आपल्या काही शंका असतील या नवीन जातीच्या बाबतीत तर जरूर या व्हिडिओ खाली विचारा. तोपर्यंत धन्यवाद. आपलं गन्ना मास्टरचं हे पेजवर तुम्ही व्हिडिओ बघत असला तर नक्कीच आपलं हे पेज तुम्ही लाईक करा. यूट्यूब चॅनलवर जर आपण हा व्हिडिओ बघत असाल तर जरूर यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे ह्या ऊस शेती संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि पाहता येतील. धन्यवाद.